dhammapad अप्पमादवग्गो. Appamādo amatapaдаṃ, pamādo maccuno padaṃ, appamattā na mīyanti, ye pammattā yathā matā. सावध असणे हा अमृताचा, निर्वाणाचा मार्ग आहे. प्रमाद म्हणजे बेसावधपणा म्हणजे मृत्यूचा मार्ग होय. जे सावध असतात ते मरत नाही व जे बेसावध असतात ते जणू काय मृत आहेत. Etaṃ visesato yatvā appamādamhi paṇḍitā, appamāde pamodanti ariyānaṃ gocare ratā. अप्रमादातील हा विशेष जाणून आर्यमार्गात रमून गेलेले पंडित, जाणते लोक अप्रमादात आनंद पावतात. Te jhāyino sātatikā niccaṃ daḷhaṃ parakkhamā, phussanti dhīrā nibbānaṃ yogakhemaṃ anuttaraṃ. ते सतत ध्यान करणारे, नित्य दृढ पराक्रमी, धीर पुरुष, सर्वश्रेष्ठ, सर्व बंधनातून मुक्त असे जे निर्वाण ते प्राप्त करतात, ते निर्वाण पावतात. अर्थकथा. मत्सरी स्वभावाची मागंदिया राणी आपली निरागस प्रतिस्पर्धी सामावती हिला जिवंत जाळून टाकण्यास कारणीभूत झाली. ही दयनीय घटना कानावर आल्यानंतर राजाने मागंदियाला त्यापेक्षा वाईट प्रकारच्या मृत्यूची शिक्षा दिली. त्या दोघींपैकी प्रत्यक्षात कोणती जिवंत होती आणि कोणती मृत्युमुखी पडली हे जाणून घेण्याची बुद्धाकडे इच्छा व्यक्त केली. त्यावर बुद्धांनी जे स्पष्टीकरण केले ते असे, मागंदियासारख्या बेपर्वा दाखवणारे ना मृत समजले पाहिजे आणि पर्वा बाळगणारे सामावतीसारख्यांना जिवंत आहेत असे मानले पाहिजे.